महाराष्ट्राच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनात ही वेळ खूप महत्वाची असते. कापूस हंगाम सुरू झालाय, बाजारात मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे आणि सीसीआयच्या खरेदी मोहिमेने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह देखील आणला आहे. पण हे सगळं शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर आहे? एमएसपी मिळणार की नाही? बाजारभाव कसा राहील? आज आपण पाहणार आहोत कापूस हंगाम दोन हजार पंचवीसच्या या सखोल विश्लेषणात. नमस्कार, मी प्रतीक्षा, पालवी ॲग्रिकोमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. यंदा महाराष्ट्रात कापूस आवक मोठ्या प्रमाणावर झाली आहे. चोवीस नोव्हेंबर पर्यंत सुमारे एक पूर्णांक चार लाख क्विंटल कापूस सीसीआय मार्फत खरेदी झाला आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत एकशे एकोणसत्तर पेक्षा जास्त खरेदी केंद्र सुरू झाली आहेत, जिथे शेतकऱ्यांना एमएसपी वर खरेदी करण्याची सोय आहे. हवामानातील बदल आणि उशिरा पिके यामुळे काही भागात कापूस थोडा उशिरा आला, पण सीसीआयने वेळेवर खरेदी सुरुवात केली आहे. सीसीआय धोरणे आणि खरेदी प्रक्रिया कशी आहे तर तेही मी तुम्हाला सविस्तर सांगते. सीसीआयची खरेदी प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी सोपी आणि पारदर्शक आहे. शेतकरी मोबाईल ॲपवर नोंदणी करतात, स्लॉट बुक करून कापूस केंद्रावर येतात. आर्द्रता, वजन व गुणवत्ता येथे तपासल्या जाते. देयक थेट बँक खात्यात मिळते. यामुळे शेतकऱ्यांना एमएसपी मिळतो आणि खरेदी प्रक्रिया अगदी पारदर्शक बनते. आता पाहूया नेमके बाजारभाव काय आहेत. भारतात कापूस उत्पादन जास्त तर पाकिस्तानात थोडं कमी आहे आणि यामुळे भारताला निर्यात संधी मिळते. शेतकऱ्यांसाठी हमी भाव, पण काही ठिकाणी व्यापारी भाव हा एमएसपी पेक्षा कमी आहे आणि त्यामुळे योग्य वेळ विक्री वेळ ठरवणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. सीसीआयची खरेदी दिवसाला एक लाख बॅल्स पर्यंत पोहोचते, परंतु जागतिक मागणीवर नियंत्रण नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी बाजारभावाचं निरीक्षण करणं अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी नेमका परिणाम काय आहे तर तेही मी तुम्हाला सविस्तर सांगते. जास्त उत्पादन असले तर काही शेतकऱ्यांना सीसीआय कडे सर्व कापूस विकता येणार नाही. खराब दर्जा असल्यास एमएसपी पेक्षा कमी भाव मिळू शकतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी नोंदणी, दर्जा आणि विक्री वेळ योग्य ठरवणं अत्यंत गरजेचं आहे. आता शेतकऱ्यांसाठी सल्ला काय आहे तर तोही मी तुम्हाला सविस्तर सांगते. नंबर एक, सीसीआय कडे विक्री करणे प्राधान्य द्या. नंबर दोन, उत्पादनाचा दर्जा योग्य ठेवा. नंबर तीन, बाजार भाव जाणून घ्या. नंबर चार, जास्त उत्पादन असेल तर स्थानिक मंडी पर्याय ठेवा. नंबर पाच, डिजिटल नोंदणी वापरा. भविष्यात एमएसपी व सीसीआय धोरणांवर लक्ष ठेवा. जागतिक मागणी वाढल्यास पुढील हंगामात कापूस भाव स्थिर किंवा वाढू शकतो. मित्रांनो, सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांसाठी अगदी संधी समान आहे. एमएसपी सुरक्षित, सीसीआय केंद्र देखील सुरू आहेत, पण दर्जा, मर्यादा आणि बाजारभाव मात्र लक्षात ठेवणं तुम्ही अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग योग्य निर्णय घेतल्यास तुमच्या मेहनतीला योग्य फळ नक्कीच मिळू शकतं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. धन्यवाद.